तर संभाजीनगरमध्ये रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्यानंतर मोठा तणाव निर्माण झाला. मात्र या परिस्थितीनंतर सुद्धा मुख्यमंत्री EknathShinde यांनी त्यांची भेट घेतली. मी तुमचं दर्शन घ्यायला आलोय, भरकटलेल्यांना दिशा देण्याचं काम रामगिरी महाराजांचं आहे असं म्हणत मुख्यमंत्री EknathShinde यांनी सिन्नरमध्ये एकाच मंचावर रामगिरी महाराजांसोबत उभं राहत हे वक्तव्य केलेलं आहे.
संत परंपरा ही मोठी आहे. संतांच्या आशीर्वादाने राज्यकारभार सुरू आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये संतांच्या केसाला देखील धक्का लावण्याची हिंमत तुम्ही करता कामा नये. खरं म्हणजे अनेक लोक, अतिशय अनेक लोकांची कुटुंब जी आहेत दुःखातून सावरलेली आपण पाहतो, यांना दिशा देण्याचं काम रामगिरी महाराजांसारखे संत करत असतात. अखंड हरिनाम सप्त्यामध्ये सहभागी झालेले आपण सर्व माझ्यासाठी साक्षात विठ्ठल स्वरूप आहात आणि म्हणून मी आपलं दर्शन घ्यायला आलोय.